नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या दिवसाची सुरुवात खूप सुंदर अशी झालेली आहे. रात्रीच किचनची सगळी कामं मी आवरून घेतली होती आणि सकाळी उठल्याबरोबर तुम्ही बघू शकता माझी किचन किती स्वच्छ किचन डोळ्याला दिसावी म्हणून रात्री जेवण झाल्यानंतर 10 वाजो किंवा 11 वाजो, कितीही लेट जरी झालं ना तर रात्री मी किचन ओटा साफ केल्याशिवाय झोपत नाही आणि त्यामुळे माझी सकाळ ही अगदी चांगली जाते.
ही स्वच्छ
सकाळच्या टाईमला मी थोडंसं लेट उठते, त्याच्यामुळे मला बाकीची कामं आवरायला थोडा लेट होतो, त्याच्यामुळे मी रात्री बऱ्याचशा गोष्टी आवरून झोपी जाते. त्यामुळे सकाळी उठल्याबरोबर माझं एकच काम असतं, सुरुवातीला मी कोमट पाणी घेते आणि त्यानंतर मी आणि इवाचे डॅडी मस्त असे एका ठिकाणी बसून चहा घेतो. आणि आज चहा बनवायला थोडंसं लेट झालं कारण इवाचे डॅडी झोपेतून उठले नव्हते, त्यामुळे मी विचार केला की जोपर्यंत ते उठत नाही तोपर्यंत किचनमध्ये मस्त अशी धूप लावून घेऊ. सकाळी सकाळी धूप लावली ना तर किचनमध्ये किंवा पूर्ण घरामध्ये एक वेगळंच प्रसन्न वातावरण तयार होतं. एखाद्या दिवशी सकाळी धूप लावायचं राहून गेलं किंवा खूप लेट झालं उठायला आणि त्यामुळे कामाला लेट होतं, त्यामुळे धूप राहून जाते लावायची. त्यामुळे अशा दिवशी मी काय करते, सायंकाळच्या वेळेला न चुकता धूप लावते. 5 वाजेच्या दरम्यान जेव्हा सायंकाळची चहा आम्ही घेतो त्या टाईमला मात्र नक्की धूप लावते. तर दिवसातून एक वेळा का होईना किमान मी धूप लावतेच आणि त्यामुळे माझं घरही प्रसन्न होतं आणि मला अगदी फ्रेश वाटतं आणि थोडंसं मोटिवेशन येतं एकदम फ्रेश वातावरणामध्ये आणि कामं करायला सुद्धा थोडीशी मजा येते. चला, इथे चहा झालेला आहे माझा, आता मी मस्त बसून चहा. थोड्या वेळाने मावशी येतील स्वयंपाक करण्यासाठी, त्या अगोदरच मला जे काही बनवायचं आहे ते बनवावं लागेल. तर इवाच्या डॅडींनी आज बोललं होतं की आज मला टिफिनमध्ये भाजीबरोबरच शेंगदाण्याचा आणि हिरव्या मिरचीचा ठेचा दे. तर चला मी एक ठेचाची इझी इझी रेसिपी सांगते तुम्हाला, अगदी 10 मिनिटात बनणारी आहे. तर बरेच जण बऱ्याच जणांच्या घरी ठेचा बनतोच, पण वेगवेगळे प्रकार आहेत याचे. कोणी कुटून बनवतं, कोणी शेंगदाण्याचा कूट न टाकता बनवतं, कोणी टोमॅटो नाही ॲड करत. तर माझी काय रेसिपी आहे चला तुम्हाला थोडक्यात. सगळ्यात अगोदर मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, थोडंसं तेल टाकून भाजलं तर अगदी चांगलंच. आणि त्यानंतर हिरवी मिरची, टोमॅटो आणि थोडंसं लसण हे सुद्धा मी भाजून घेतलेले आहे. लसण जास्त करपू द्यायचं नाही, 2 मिनटं भाजल्यानंतर लालसर जेव्हा होतं ना त्याला काढून घ्यायचं. आणि मिरच्यासुद्धा जास्त अशा करपू द्यायच्या नाहीत. तुम्ही बघू शकता थोड्याशा मऊ झाल्या ना की लगेचच त्या काढून घ्यायच्या. टोमॅटोला भाजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मिरची आणि लसण काढून घेतल्याच्या नंतर टोमॅटोला झाकून ठेवायचं आणि थोडंसं मऊ होईपर्यंत भाजायचं. आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी एकत्र मिक्सरमधून काढून घ्यायच्या. आणि बघू शकता टोमॅटो, हिरवी मिरची आणि त्यात मी कोथिंबीरसुद्धा तेलामध्ये भाजल्यानंतर थोड्या मऊ होतात आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं.
या सगळ्या गोष्टी
चवीनुसार आणि ह्या सगळ्या गोष्टी मिक्सरमधून फिरवून घ्यायच्या. बरं, आता याची जी थिकनेस आहे म्हणजे जाडसरपणा किती ठेवायचा आहे तुमच्या मनावर. तुम्ही व्हिडिओमध्ये जसं दिसतंय म्हणजे एकदम मीडियम साईज तुम्ही बारीक करू शकता. अगदी बारीक करायचं आहे तर ते सुद्धा तुम्ही करू शकता किंवा थोडं जाड जाड ठेवायचं असेल तर तेही करू शकता. बरं, आता इथे मी मिक्सर यूज केलेला आहे. तुम्हाला जर खलबत्त्यामध्ये कुटायचं असेल तर ते सुद्धा खूप अप्रतिम, कारण खलबत्त्यामध्ये कुटून बनली जाणारी जर ठेचा असतो तो तर म्हणजे अगदी चविष्ट बनतो.
ह्या सगळ्या गोष्टी भाजल्यामुळे किचन अगदी गरम झाली होती, त्यामुळे मी दमले आणि मला खूप घाम आला. चला रेस्ट करते. रेस्ट केल्याच्या नंतर इथे तुम्ही बघू शकता, इवाला मी एक फोन दिला होता, आयफोन, जो माझा जुना होता आणि खराब झालेला. मी तिला खेळण्यासाठी दिला आहे आणि तिचा खेळ बघू शकता, तिने लिटरली आयफोनला कुटलं आहे. आता त्याला काय बोलणार आपण, काही बोलू शकत नाही. ती बोलली की मम्मा जुना आहे तर आता मी कसाही खेळले तर काय प्रॉब्लेम आहे. मी म्हटलं ठीक आहे. असो. त्यानंतर सायंकाळच्या वेळेला मी इवाच्या डॅडीला आणायला गेले होते. वरून पाऊस चालू होता, मी रेनकोट घातलं होतं, पण गेट लागल्याच्या नंतर काय होतं, कुठे जाताही येत नाही, मागेही जाता येत नाही आणि सगळेजण भिजले होते. बट नशिबाने माझ्याकडे पाऊस होता, सॉरी रेनकोट होता, त्याच्यामुळे मी पावसात मात्र भिजले नाही. घरी आल्याच्या नंतर एक जो माझं ट्री आहे हा वाला, तो मी घरात ठेवते आणि तो ट्री खूप सुकतोय आणि जिथे गॅलरीमध्ये ठेवलं आहे ना तिथे सुद्धा त्याला पावसाचं पाणी येत नाही. त्याच्यामुळे मी काय केलं, एक बकेट ठेवली जिथून पावसाचं पाणी जास्त प्रमाणात पडतं स्लॅबवरचं, आणि ते जे पाणी जमा होतं ते मी झाडाला टाकते, ज्या झाडाला कमी पाणी भेटतं. आणि पावसाच्या पाण्याने झाडं खूप छान बहरतात. त्याच्यामुळे ज्या ज्या झाडांना जास्त फांद्या आहेत त्याच्यामुळे खाली मुळापर्यंत पाऊस जात नाही, त्या झाडाला मी स्वतःच बकेटाने पावसाचं पाणी जमा करून टाकते.
चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.